सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
शिर्डी लोकसभेच्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षाताई रुपवते यांनी छत्रपती संभाजीनगर इथे मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे. वंचितच्या शिर्डी लोकसभा उमेदवार उत्कर्षा रुपवते यांनी छत्रपती संभाजीनगर येथील गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. यावेळी मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांना उत्कर्षाताई रुपवते यांनी साईबाबांची मूर्ती भेट देऊन लोकसभा निवडणुकीसाठी जरांगे पाटलांचे आशीर्वाद त्यांनी घेतले आहेत. वृत्तसंकलन विभाग, सी 24 तास, अहमदनगर.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.